सुपारी बहाद्दरांनी अजित पवारांवर बोलू नये, अमोल मिटकरींचा राज ठाकरेंवर जोरदार पलटवार. काही दिवसांपूर्वी पुण्यात पावसानं थैमान घातलं. यामुळे पुण्यातील जनजीवन विस्कळीत झालं होतं. अनेक भागात पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. यावरून मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी मुख्यमंत्री अजित पवारांना टोला लगावला. ते या ठिकाणी नसताना धरणातून पाणी वाहलंय, त्यांनी यामध्ये लक्ष घालायला नको का, असं राज ठाकरेंनी म्हटलं. आता यावरून राष्ट्रवादी ajitpawar गट चांगलाच आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. ajitpawar गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी rajthackeray यांच्यावर जोरदार पलटवार केलाय. टोल आणि भोंग्याचे आंदोलन फसलेल्या सुपारी बहाद्दरांनी अजित पवारांवर बोलू नये. राज ठाकरेंना एन डी आर एफचा सदा लॉंग फॉर्म सांगता आला नाही, म्हणजेच राजकारणातील हा सर्वात मोठा जोक आहे, असा टोला अमोल मिटकरी यांनी राज ठाकरेंना लगावलेला आहे. अमोल मिटकरी म्हणाले की दिलेला शब्द पाळणाऱ्या अजितदादांबद्दल सुपारी बहाद्दरांनी बोलू नये, कारण हे सुपारी बहाद्दर टोल नाक्याचे आंदोलन असेल, भुंग्याचे आंदोलन असेल किंवा आणखीन कुठले आंदोलन असेल, त्यांना जीवनात कुठल्याही आंदोलनाला यश आलं नाही. या व्यक्तीची विश्वासार्हता संपलेली आहे. महाराष्ट्रातील आत्तापर्यंतच्या राजकीय इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तीने अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणे म्हणजे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखं आहे, अशी टीका त्यांनी यावेळी राज ठाकरेंवर केलेली आहे.
अशा प्रकारचा पाऊस पडल्यानंतर ज्याला गेट्स ओपन होतात, ती गेट्स ओपन झाल्यानंतर लोकांना याचा त्रास होणार नाही, या प्रकारचं कोणतं प्लॅनिंग आपल्याला करता येईल? आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत, एक तर पुण्याचेच आहेत, बरोबर ना? म्हणजे ते नसताना पण धरण वाहलंय, एवढं पाणी पडलं. आता मला असं वाटतं की त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालायला नको का?
दिलेला शब्द पाळणाऱ्या अजितदादांबद्दल सुपारी बहाद्दरांनी बोलू नये, कारण हे सुपारी बहाद्दर टोलनाक्याचं आंदोलन असेल, भोंग्याचं आंदोलन असेल, आणखी कुठलं आंदोलन असेल, ते जीवनात कधीच सक्सेस करू शकले नाहीत. विश्वासार्हता या व्यक्तीची संपलेली आहे आणि राजकारणात महाराष्ट्राच्या आत्तापर्यंतच्या इतिहासात सर्वात अयशस्वी ठरलेल्या व्यक्तींनी अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे हे सूर्याला वाकुल्या दाखवण्यासारखं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.